नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे. मी आपल्या सगळ्यांना नेहमी मार्गदर्शन करत असते. लगातार प्रश्न असतात की मॅडम पैसा टिकत नाही आणि घरामध्ये शांतता नाही आहे. म्हणतात ना, घरातली लक्ष्मी जी सून असते, घरामधली बायको असते, ही जर दुःखी असेल तर अशा घरामध्ये लक्ष्मी कधीच टिकत नाही. तिचा स्वभाव कसंही असू देत, पण ते तुमच्या घरची लक्ष्मी आहे, कन्या आहे. खूप जण म्हणतात ना की काय सतत सतत बहिणीला देत राहतो मी, मुलीला देत राहतो, करणं चालूच असते, देणं. जेव्हा तुम्ही देणं सुरू करता तुम्हाला घेणं आपोआपच येत असतं. म्हणून आपल्या पृथ्वी तलावावरती सगळ्यात मेन म्हणजे अशी गोष्ट आहे की तुम्ही जेव्हा देता तेव्हाच निसर्ग तुम्हाला देत असते. मग आज मी पैशांविषयी बोलणार आहे, कारण तुम्ही नेहमी विचारता मॅडम पैसा टिकत नाही, पैसा येणार कसा, घरामध्ये शांतता कशी राहणार. माहिती आहे ना, वैकुंठामध्ये विष्णू आणि लक्ष्मी विना वैकुंठ अधुरा आहे. तशाच प्रकारे आपल्या घरात विष्णू आणि लक्ष्मींचं जर पटत नसेल तर अशा घरामध्ये कधीही किटकिट, कलह, अलक्ष्मीचा वास असतो, लक्ष्मीचा नसतो. अलक्ष्मी लक्ष्मी मातेची बहीण आहे. ओके, मग आपल्या घरामध्ये पैसा टिकला पाहिजे, नवरा बायकोमध्ये प्रेम असलं पाहिजे, सगळं काही चांगलं झालं पाहिजे, तर काय करायला पाहिजे? तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये विष्णू भगवान लेटलेले आणि लक्ष्मी माता पाय चेपत आहे या प्रकारचा फोटो असायला पाहिजे. इथे ब्रह्म भगवान सुद्धा आहे. ब्रह्म भगवान आपल्या सगळ्यांना तयार करणारे आहेत आणि विष्णू भगवान आपले पालनहर्ता आहे आणि पालनहर्तानंतर इथे चालनहर्ता, ती आहे लक्ष्मी, कारण पैसा पाहिजे ना सृष्टी चालवण्यासाठी. म्हणून लक्ष्मी माता विष्णू ज्या घरामध्ये असतात आणि जिथे ओम लक्ष्मी नारायणाय नमाचे रोज चॅन्टिंग होते त्या घरामध्ये वातावरण चांगलं राहतं आणि पैसा राहतो. मी आत्ताही सांगते, कमलगठ्ठेची एक माळ घ्यायची, या तर स्फटिकची घ्या. हा फोटो तुम्ही तुमच्या देवघरात ठेवा. जर वाटेल तुमच्या घराच्या पश्चिम आणि पश्चिम दिशा जी आहे आणि उत्तर दिशा म्हणजे वेस्ट आणि नॉर्थच्या मध्ये सुद्धा तुम्ही जर हा फोटो ठेवला, जसं मी माझ्या घरी हॉलमध्ये ठेवलेला आहे, तर तुमच्या घरामध्ये आवक वाढवत असते ती. तर तुम्हाला वाटतं की जागा नाही, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा. रोज संध्याकाळी घरच्या लक्ष्मीला काय करायचं आहे, तुपाचा दिवा लावून या फोटोसमोर ओम लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राची एक पूर्ण माळ घ्यायची. तुम्ही कमलगठ्ठेची सुद्धा घेऊ शकता या तर स्फटिकची सुद्धा घेऊ शकता. जेव्हा तुम्ही रोज ही सेवा सुरू करता तुमच्या नवरा बायकोमधले वादही दूर होतात, तुमच्या घरामध्ये आवक वाढते. तुम्ही जोपर्यंत विष्णू भगवानांना बोलवत नाही तोपर्यंत लक्ष्मी माता येणार नाही. म्हणून म्हटलं जातं घरच्या लक्ष्मीचा आदर करा, कोणत्याही लेडीजचा आदर करा. मी जेंट्ससाठी पण सांगत आहे, एक लेडीज एक लेडीजचा राग करणारी असतेच, त्याच्यात काहीच प्रश्न नाही. पण जेंट्स लोक जेव्हा घरच्या लक्ष्मीचा आदर करतात, कन्याचा कोणताही, त्यांच्याकडे पैसा भरपूर येतो. म्हणून म्हणतात ना, लक्ष्मी टिकली तर टिकली, नाही तर नाही टिकत. या प्रकारे तुम्ही तुमच्या घरी रोज सेवा करा, 100% सांगते खूप चांगले रिझल्ट येतील.